एक शेतकरी होते, त्यांचा फोन आलेला आणि ते मला असं सांगत होते की दादा, माझं 6 लाखाचं कर्ज आहे आणि मला आत्ता शासकीय योजनेतनं एक ट्रॅक्टर सोडतीमध्ये मिळाला आहे, तर मी काय करू? ते मला सल्ला विचारत होते. मी त्यांना म्हटलं की दादा, अजिबात नका घेऊ, कारण ह्या ट्रॅक्टरचं परत कर्ज तुमच्यावर वाढेल आणि तुमच्याकडे ऑलरेडी इतकं कर्ज आहे, तर एकदा आपलं हे थोडं सांभाळता आलं, फेडता आलो की मग परत घेता येईल. आणि त्यांनी मला म्हटले की दादा, मला फक्त एवढंच मार्गदर्शन पाहिजे होतं. आणि मला पण तसंच वाटत होतं, पण एक मन म्हणत होतं की थोडं फायदा होईल, चार पैसे मिळतील. तर माझं शेतकऱ्यांना हात जोडून कळकळीचं विनंती एवढीच आहे की जर गरज असेल तरच फक्त कर्ज घ्या, उसने पासने जवळून पैसे घ्या किंवा सावकारी मदत घ्या. गरज नसेल तर कशा पद्धतीनं मार्ग काढता येतील त्याच्यावर प्रयत्न करा. आमचा हा शिवार हेल्पलाईनचा नंबर आहे तुमच्यासोबत. आम्हाला फोन करून एकदा फक्त आमच्याशी चर्चा करा की बाबा आमची ही अडचण आहे, काय करता येईल का? कारण प्रत्येक प्रश्नाला पैसे असणं हे उत्तर नाही. प्रत्येक प्रश्नाला काही उत्तरं पैशाच्या पुढं असतात. ती वस्तुरूपात असतात, ते कधी सल्ल्याच्या माध्यमातून असतात, कधी कुणाला जोडून देणं असतं. खूप वेगवेगळी उत्तरं आहेत त्याला, जी तुम्हाला माहीत नाहीत ती आम्ही देतो, जबाबदारीनं देतो. पण तुम्ही एकदा आमच्याशी बोला, मनमोकळ्या पद्धतीने बोला, आपण मार्ग मिळून काढू. आणि दुसरी गोष्ट की ह्या सगळ्या आजूबाजूला घडणाऱ्या परिस्थितीमध्ये खचून जाऊ नका, निराश होऊन जाऊ नका. मुलांच्या शिक्षणाबद्दल तुम्हाला काही कधीही अडचण आली तर आम्ही तुम्हाला सगळं मार्गदर्शन करतो. मुलीच्या लग्नाचा काही प्रश्न असेल तर आमच्याशी बोला, काही अडचण असेल आम्ही तुम्हाला मदत करतो. दुसरं, आरोग्याच्या संदर्भात काही प्रश्न असतील तरी कधी असेल तरी फोन करा. आणि घरामध्ये काही अडचणी असतील तर आमच्याशी बोला, एकदा बोला. आपण मिळून सगळे, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहेत आणि आम्ही सगळे मिळून काही ना काहीतरी तुम्हाला नक्की ह्याच्यामध्ये मदत करू शकतो, उभं करू शकतो. माझं दुसरं हे म्हणणं आहे की आता ह्या सगळ्या वातावरण बदलाच्या अनुषंगानं ह्या पीक पद्धती बदलत जाणार आहे. दरवर्षी अशा संकटी येणारच आहेत. तर आपल्या आजूबाजूचं पीक पद्धत काय बदलता येईल? कृषी विज्ञान केंद्र तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असतं किंवा कृषी अधिकारी असतो आपल्या गावाशी, त्याच्याशी जरा चर्चा करा, काय पीक पद्धती घेता येईल, या वर्षीचं वातावरण काय आहे, हवामान काय आहे. जर थोडं अलर्ट आजूबाजूच्या गोष्टीशी राहावा. नदीकाठाला जर तुमची शेती असेल, जनावरं असतील, तर पुढच्या याच्या पुढं कायम जर पाऊस मोठा झाला किंवा पाण्याला नदीकाठच्या गावांना जर इशारा देण्यात आला किंवा पाण्याचं प्रमाण वाढायला लागलं तर वाट बघत बसू नका. यावेळी जनावरांचं खूप मोठं नुकसान फक्त एका ह्या गोष्टीमुळे झालंय. आता ह्याच्यातनं आपण स्वतः तज्ज्ञ होत किंवा अवेअर होत जाणं खूप गरजेचं आहे, काळजी घेणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट असं मला प्रामाणिकपणे सांगायचं की बँकेचे कर्ज असतील, तगादा लावणं असेल किंवा सातत्यानं फोन करणं असेल, नोटीस येणं असेल, अजिबात घाबरू नका. काहीही होत नाही तुम्हाला, कोणीही त्रास देत नाही आणि कोणीही काही करू शकत नाही. फक्त आणि सामाजिक कोणी काही म्हणेल, पै पाहुणे काहीतरी म्हणतात, सामाजिक दबावाखाली की लोक काय म्हणतील, गावातली लोक काय, कुणाला काही घाबरू नका.
दबाव असतो, सामाजिक दबाव असतो.
आपलं आयुष्य, आपलं घर आपल्यालाच चालवायचं आहे. कोणी तुम्हाला काही
बरोबर.
आजूबाजूची हीच माणसं जी तुम्हाला काही बोलतात ती मदत करायला येत नाहीत. त्यामुळं मन मोकळ्या पद्धतीनं जगा, जसं चाललंय त्याच्यातनं मार्ग काढत राहावा. आम्ही समाज म्हणून, व्यवस्था म्हणून, शासन म्हणून, प्रशासन म्हणून, सामाजिक संस्था म्हणून आणि वैयक्तिक पातळीला आम्ही सगळी माणसं तुमच्यासोबत आहोत, एवढं मी तुम्हाला आश्वासन नक्की देतो.